मतदारांना एवढंच आव्हान करीन, आत्तापर्यंतचे कामं तुम्ही बघा, तुम्ही सगळ्यांना चान्स दिलेला आहे. जेव्हा चान्स आपण एखाद्या उमेदवाराला देता, निवडून देता, तेव्हा त्यांचा पूर्ण आलेख, त्यांची हिस्ट्री आपण बघून मतदान केलं पाहिजे. आणि आमचं एक प्रामाणिक, आमचा स्वभाव पण प्रामाणिक आहोत, आम्ही सरळ रस्त्याने चालणारे आहोत, कुरघोड्यांची सवय नाही. फक्त विकास आणि लोकांचा विकास आणि लोकांचं भलं कसं होईल या दृष्टीने आम्ही चाललो. त्यामुळे आम्हाला म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवाराला बीडकरांच्या खूप खूप शुभेच्छा आणि मतदानरूपी आशीर्वादाची गरज आहे.
पहिली वेळेस असं झालं असेल की बीड मतदार जो संघ आहे त्यामध्ये भाजपची जी काय हवा निर्माण झाली आहे ती झाली आहे. पूर्वी जर पाहिलं तर इतर पक्ष आपल्याला दिसत होते, परंतु बीजेपी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात दिसत नव्हती. काही भागात होती, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळं होईल वाटत नव्हतं. काय ठरवलं बरं, शांतीत क्रांती करायची काय?
नाही, भारतीय जनता पार्टीची लहर आणि हवा ही छुपी ऑलरेडी होतीच आणि आपल्या प्रवेशामुळे एक मी तर म्हणते फक्त माध्यम मिळालं आणि त्या माध्यमामुळे जे लोकांच्या मनातला जे पक्ष होता आणि त्यांची मनातली जी भावना होती ती आता उत्स्फूर्तपणे बाहेर येत आहे.
इतर उमेदवार जे दिलेत नगराध्यक्ष पदाचे आणि तुम्ही जे दिलेत, तुम्ही त्यात डाव साधला
हो, पहिला डाव आपण तिथेच साधला, कारण पहिली चर्चाच जेव्हा इलेक्शन डिक्लेअर झालं तेव्हापासून नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराची जास्त राहिली आणि आपला उमेदवार हा सगळ्याच बाबतीत सुपेरियर आहे. कोरी पाटी आहे, क्लीन इमेज आहे, स्वच्छ इमेज, उच्च शिक्षित, सुसंस्कृत, स्वभावाने शांत, समजदार. त्यामुळे आयडियल एक मागासवर्गीय महिला जी अपेक्षित आपल्या शहराला होती ती आपल्याला.
भेटीगाठी सुरू, प्रतिसाद कसा
हो, नाही, प्रतिसाद एकदम चांगला आहे, पण तरी आम्ही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये नाही आहेत. आम्ही एक एक नक्कीच खूप विश्वास वाटतोय.
असं वाटतं?
आमच्या सगळ्यांचा आत्मविश्वास पण खूप वाढलाय. आधी पहिल्या दिवसापासून आतापर्यंत मी तर म्हणते म्हणजे 100% विश्वास वाढलेला आहे. आमच्या कामाला, आमच्या प्रचाराला पण खूप गती आहे. कुठल्याच बाबतीत आम्ही कमी पडत नाही आहेत. जनसंपर्कावर आमचा जास्त भर आहे.
तुम्ही ज्या वार्डात स्वतः नगरसेवकसाठी थांबलायत तिथं सुद्धा मला वाटतं तुम्हाला यश येऊ नये यासाठी काही नियोजन
हे होतच राहतं, सगळ्या पक्षाकडून तसे प्रयत्न होणारच, पण ते भाग आहे, त्यांचंही काम आहे. त्यांनी उमेदवार उभा केले तर ते प्रचार तर करणार अपेक्षित आहे. ते त्यांच्या बाजूने त्यांची बाजू मांडतील, आम्ही आमची बाजू.
आतापर्यंत सत्ता तर तुमच्याकडेच होती, अजून जरी मिळाली तर काय विजन आहे बरं तुमच्याकडे?
विजन आपलं पहिलं जो आम्हाला मोठ्या प्रमाणात जो प्रश्न आपल्या बीड शहरात दिसतो तो म्हणजे स्वच्छतेचाच आहे आणि लोकांच्या मागण्या खूप कमी येतो. म्हणजे स्वच्छ शहर, नाली साफसफाई व्यवस्थित झाली पाहिजे, घंटागाडी आली पाहिजे, पोल लाईटचे पाहिजे, त्याच्यावर लाईट पाहिजे चालू, आणि रस्त्यांचं माझ्या प्रभागाचं म्हटलं तर कामं आपण 90% झालं, 10% रस्ते आमच्याकडून राहिलेले आहेत, ते आम्ही पूर्ण करू. आणि स्वच्छतेच्या बाबतीत मात्र पूर्ण बीड शहरासाठी आमचा व्यवस्थित प्लॅन तयार आहे. घनकचऱ्याचा पण ओला कचरा आपण वॉर्डामध्येच कसं त्याचं विल्हेवाट लावता येईल त्याचा एक प्रोजेक्ट आम्ही आणतो. आणि कोरडा कचऱ्यासाठी पण टाकाऊपासून टिकाऊचा प्रोजेक्ट खंडेश्वरी त्या भागामध्ये एका एजन्सीला देऊन करायचा आमचा मोठा प्लॅन आहे. असे बरेच आहेत प्लॅन्स.
खूप कमी दिवसात हे केलं, कारण की ऐन निवडणुकीच्या काळामध्ये पक्ष बदलावा लागला, ती परिस्थिती आली. कसं मॅनेज केलं?
पक्ष जरी बदलला तरी विचारधारा सेमच होती असं म्हणते. विचारधारा म्हणजे विकासाची विचारधारा जी आमची आणि भारतीय जनता पार्टीच्या आधीपासून सेम राहिलेली आहे. सबका साथ सबका विकास ही त्यांचं ब्रीद वाक्य आहे. त्याच वाक्यानी, त्याच ब्रीद वाक्यावर आम्ही पण चालत आलेलो आहे. त्यामुळे आम्हाला फार अवघड नाही गेलं. आणि जे कार्यकर्ते आणि जे मोठा जनसमुदाय आमच्या संपर्कात आधीच होता, त्यांचं तर असं होतं की तुम्ही जिकडे जाल तिथे आम्ही येऊ. त्यामुळे आम्हाला फार अवघड नाही झालं.
सीएमचा सुद्धा दौरा आहे असं.
आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे आपल्याला 1 तारखेला इथे येतील. त्यांचा 11चा टायमिंग आहे सभेचा आणि आता काही तासांपूर्वीच आम्हाला समजलंय, त्यामुळे डॉक्टर आपले त्याचं नियोजनामध्ये आहेत आणि ठिकाण वगैरे लवकरच कळलं.
शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना एवढंच आव्हान करीन, आत्तापर्यंतचे कामं तुम्ही बघा. तुम्ही सगळ्यांना चान्स दिलेला आहे. जेव्हा चान्स आपण एखाद्या उमेदवाराला देता, निवडून देता, तेव्हा त्यांचा पूर्ण आलेख, त्यांची हिस्ट्री आपण बघून मतदान केलं पाहिजे. आणि आमचं एक प्रामाणिक, आमचा स्वभाव पण प्रामाणिक आहोत. आम्ही सरळ रस्त्याने चालणारे आहोत, कुरघोड्यांची सवय नाही. फक्त विकास आणि लोकांचा विकास आणि लोकांचं भलं कसं होईल या दृष्टीने आम्ही चाललो. त्यामुळे आम्हाला म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवाराला बीडकरांच्या खूप खूप शुभेच्छा आणि मतदानरूपी आशीर्वादाची गरज आहे.
धन्यवाद, तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. भाजपने मोठा डाव टाकल्याचं पाहायला मिळत आहे, कारण की स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बीडमध्ये बीड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी स्वतः सभा घेत आहेत आणि ते आल्यानंतर काय वातावरण राहते आणि काय बदल होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सारिका ताई, तुम आगे बढ़ो.
कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर गांडे, बीड.